मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मनामध्ये अनेक वेदना असतात, दुःख असतं, व्यथा असते आणि ही व्यथा, दुःख आणि मनातली तगमग आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगत असतो. परंतु जवळची व्यक्ती कोणती, कोणाजवळ आपण हे व्यक्त करायला पाहिजे, आपल्या मनाची जी व्यथा ती कोणाजवळ सांगायला पाहिजे, याविषयी कवींनी जी भावना मांडली ती भावना आपल्यासमोर या कवितेच्या माध्यमातून मी सादर करतोय. कवितेचं नाव आहे व्यथा मनाची. व्यथा मनाची उठसूट नको सांगू कुणाला तू, व्यथा मनाची उठसूट नको सांगू कुणाला तू, कोण सल मनातला जाणतो ओळखून घे जरा तू, कोण सल मनातला ओळख जाणतो ओळखून घे जरा तू. आत्मीय नसतात जगात सारे, आत्मीय नसतात जगात सारे, आपला कोण ओळखून घे जरा तू. आत्मीय नसतात जगात सारे, आपला कोण ओळखून घे जरा तू. ज्याच्या सहवासाने मिटेल चिंता, ज्याच्या सहवासाने मिटेल चिंता मनाची, त्यालाच सांग व्यथा तू. ज्याच्या सहवासाने मिटेल चिंता मनाची, त्यालाच सांग व्यथा तू, त्यालाच सांग व्यथा तू. करतील प्रभा आणि हसतील तुलाही, करतील प्रभा आणि हसतील तुलाही, अंतर त्यांच्याशी ठेव जरा तू, अंतर त्यांच्याशी ठेव जरा तू. ठेवतील कुणीतरी खांद्यावर हात, ठेवतील कुणी खांद्यावरी हात, पण करतील घात जाणून घे जरा तू. ठेवतील कुणी खांद्यावर हात आणि करतील घात हे जाणून घे जरा तू. आहे समाधान तुझ्या, आहे समाधान तुझ्या संकटाचे, त्यालाच कोडे घाल तू. आहे समाधान तुझ्या संकटाचे, त्यालाच कोडे घाल जरा तू. बाकी सारे व्यर्थ हिणवतील तुझला, बाकी सारे व्यर्थ हिणवतील तुझला, गाठ मनाशी पक्की बांध जरा तू, गाठ मनाशी पक्की बांध जरा तू. धन्यवाद.